आपण डोळे मिटले की काही क्षणात अंधार दाटतो. आजूबाजूच्या वस्तू, रंग, आकार, आपल्या प्रियजनांची चेहरेपट्टी सगळं काही हरवून जातं आणि मग आपण डोळे उघडतो तेव्हा विश्व पुन्हा रंगांनी उजळून निघतं. ही जादू म्हणजेच आपली दृष्टी. मानवी जीवनात डोळ्यांचे महत्त्व इतके गहिरे आहे की त्याला जीवनाचा प्रकाश म्हटलं जातं. पण या प्रकाशाचे महत्त्व आपल्याला खऱ्या अर्थाने कळते तेव्हा, जेव्हा तो कमी होऊ लागतो किंवा हरवून जातो. याच जाणीवेतून जागतिक स्तरावर दरवर्षी जागतिक दृष्टी दिन साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज जागतिक दृष्टी दिनाच्या निमित्त आपण डोळ्यांच्या आरोग्याच्या महत्त्वाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जागतिक दृष्टी दिन हा प्रत्येक वर्षी ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी साजरा केला जातो. हा दिन जागतिक आरोग्य संघटना आणि International Agency for the Prevention of Blindness यांच्या पुढाकाराने सुरू करण्यात आला. दृष्टीच्या समस्या, अंधत्वाचे वाढते प्रमाण, नेत्रविकार याबाबत जनजागृती करण्यासाठी आणि नेत्रसुरक्षेच्या गरजेवर भर देण्यासाठी या दिवसाची सुरुवात करण्यात आली. या दिवसाचे घोषवाक्य दरवर्षी वेगळे असते आणि त्या घोषवाक्याद्वारे लोकांना आरोग्यदायी दृष्टीसाठी प्रेरित केले जाते. जगभरातील कोट्यवधी लोक आज डोळ्यांच्या समस्यांनी त्रस्त आहेत. त्यातले अनेक जण योग्य वेळी उपचार न मिळाल्यामुळे किंवा दुर्लक्षामुळे अंधत्वाला बळी पडतात. संशोधनानुसार अंधत्वाची जवळपास ऐंशी टक्के प्रकरणे ही टाळता येण्याजोगी असतात, जर लोकांना योग्य माहिती, तज्ज्ञ नेत्रोपचार आणि आवश्यक साधनसामग्री वेळेवर उपलब्ध झाली असती. याचाच विचार करून जागतिक दृष्टी दिन साजरा केला जातो, ज्यामुळे प्रत्येक व्यक्तीला आपली दृष्टी सुरक्षित ठेवण्यासाठी जागरूक करता येईल. भारतासारख्या विकसनशील देशांमध्ये नेत्रविकार ही मोठी समस्या आहे. गरिबी, निरक्षरता, आरोग्य सेवांतील असमानता आणि दुर्लक्ष यांमुळे अनेकांना डोळ्यांचे आजार वाढतात. मोतीबिंदू, काळा मोतीबिंदू, अपवर्तनीय दोष, मधुमेहामुळे होणारे नेत्रविकार हे अंधत्वाचे प्रमुख कारण ठरतात. पण योग्य वेळी तपासणी करून औषधोपचार, शस्त्रक्रिया किंवा चष्म्याच्या मदतीने ही अडचण मोठ्या प्रमाणात सोडवता येते. त्यामुळे अशा जनजागृती मोहिमांचे महत्त्व अधिकच अधोरेखित होते. जागतिक दृष्टी दिन आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देतो. डोळ्यांचीकाळजी घेणे ही प्रत्येकाची वैयक्तिक जबाबदारी आहे. आधुनिक जीवनशैलीमुळे डोळ्यांवरचा ताण वाढला आहे. मोबाईल, संगणक, टीव्ही यांचा दीर्घकाळ वापर, झोपेची कमतरता, प्रदूषण आणि चुकीचे आहार यामुळे डोळ्यांचे आरोग्य धोक्यात येते. डोळ्यांची नियमित तपासणी, संतुलित आहार, डोळ्यांना विश्रांती आणि स्वच्छता यांमुळे अनेक नेत्रविकार टाळता येतात.
आजच्या धावपळीच्या युगात संगणक, मोबाईल, टी व्ही यांचा अतिवापर मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. सतत स्क्रीनकडे पाहिल्याने डोळ्यांना कोरडेपणा, लालसरपणा, डोकेदुखी, झोपेचे विकार यांसारख्या समस्या उद्भवतात. म्हणूनच वीस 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 नियम पाळणे गरजेचे आहे. प्रत्येक वीस मिनिटांनी वीस सेकंदांसाठी वीस फूट दूर असलेल्या वस्तूकडे पाहणे. हा लहानसा उपाय डोळ्यांचा ताण कमी करण्यात फार उपयुक्त ठरतो. तसेच संतुलित आहारही डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यावश्यक आहे. हिरव्या पालेभाज्या, गाजर, संत्री, अक्रोड, बदाम, मासे यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई तसेच ओमेगा थ्री फॅटी ॲसिडसारखे पोषक घटक असतात, जे दृष्टी मजबूत ठेवतात. धूम्रपान, मद्यपान, झोपेचा अभाव आणि तणाव हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी घातक आहेत. त्यामुळे या सवयींपासून दूर राहणे आवश्यक आहे. या दिवसाचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे समाजातील दुर्लक्षित घटकांकडे लक्ष वेधणे. ग्रामीण भागातील लोक, गरीब कुटुंबे, लहान मुले आणि वृद्ध यांना योग्य नेत्रोपचार सुविधा मिळणे कठीण असते. जागतिक दृष्टी दिनानिमित्त नेत्र तपासणी शिबिरे, मोफत चष्म्यांचे वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोहिमा अशा विविध उपक्रमांचे आयोजन करून लाखो लोकांना जीवनाचा प्रकाश परत मिळवून दिला जातो. हे कार्य म्हणजे मानवीय दृष्टिकोनातून केलेली खरी सेवा होय. दृष्टी ही केवळ पाहण्यासाठी नसते, तर ती शिकण्यासाठी असते, काम करण्यासाठी असते, निसर्ग अनुभवण्यासाठी असते. एखाद्या बालकाची पहिली शाळा म्हणजे त्याचे डोळे, तर वृद्ध व्यक्तीसाठी डोळे म्हणजे आठवणींना रंग देणारे आरसे. म्हणूनच दृष्टी हरवणे म्हणजे केवळ अंधार नव्हे, तर स्वप्नांचा, संधींचा आणि आत्मविश्वासाचा हरवलेला प्रकाश होय. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.